बाकीचं नंतर टाकू त्याच्यावर. एका श्रीमंत बापाच्या तिथे एक मुलगी जन्माला आली होती. निळावंती नाव आहे तिच्यावालं. धनिवंत पिताच्या रे घरी सुखी कन्या लाडकी, कोक पुस्तकी त्राबेज झाली. एका जण वर पक्षाची न बोली शिकली, री ग री री आणि री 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 री. धनिवंत पक्षाची ती बोली शिकली. भर उमर आली बहारात, रूप स्वरूपात लेऊन वस्त्रात सर्व सुखी झाली. लग्न झालं तिच्यावालं. मूळ पाटी निळावंतीला सासऱ्याची न गाडी आली, गाडी रे आली. तिला सासऱ्याची गाडी न्यायला आली. केला बोलवणीचा हात हाट, आपत गजगाट लावली वाट, सासऱ्या गेली. आणि सासरवाडी नार भाग्याची नांदू लागली री ग री री. हा. सासरवाडीत ती आनंदात नांदायला लागल्यानंतर काय झालं? एका दिवशी नार भरतार खुशीमध्ये फार प्रीती व्यवहार रात्र बहु झाली. आणि पती निडले पतीचे न चरण चुराया बसली री ग री री. हा पती हा परमेश्वर समजून त्याची बायको त्याचे पाय दाबायला लागली. पुढं काय झाली? अरे सामसुम रात्र दोन प्रार गडद अंधार कोले भूक झाली. कोल काय सांगायला लागलं? सामसुम रात्र दोन प्रार गडद अंधार कोले भूक झाली. रानात भूक तोरे कोला सुंदर माली. तो कोला काय सांगायला लागला? ज्याला माझी भाषा उपसत असेल त्यांनी माझे ऐकून घ्यावं. अरे सामसुम रात्र दोन प्रार गडद अंधार कोले भूक झाली. तो कोला काय सांगायला लागला? अरे बंद कर. भूक.